पाकिस्तान विरुद्ध भारत. टीम इंडियासाठी करो तर पाकिस्तानसाठी करो किंवा मरो असा हा सामना असणार आहे. तर कसं असणार आहे सेमीफायनलचं गणित या सामन्यानंतर, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफी ही स्पर्धा जोरदार सुरू आहे. चॅम्पियन ट्रॉफीचा पहिला सामना हा न्यूझीलंड विरुद्ध पाकिस्तान या दोन्ही टीममध्ये खेळला गेला. या सामन्यात न्यूझीलंडने पाकिस्तानचा 60 धावांनी पराभव केला आणि ते पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती आहेत. त्यांचे नेट रन रेट ही चांगले आहे. त्यांनी मोठ्या फरकाने विजय मिळवलेला आहे, त्यामुळे त्यांचे नेट रन रेट चांगले आहे. तर भारताने दुसऱ्या सामन्यामध्ये बांगलादेशचा पराभव केला. बांगलादेशचा 6 गडी राखून पराभव केला आणि गुण तालिकेत न्यूझीलंडची टीम पहिल्या स्थानावरती आणि भारताची टीम दुसऱ्या स्थानावरती आहे, तर बांगलादेशची टीम तिसऱ्या स्थानावरती आहे आणि पाकिस्तानची टीम चौथ्या स्थानावरती आहे. तर भारत विरुद्ध पाकिस्तान हा हाय व्होल्टेज सामना 23 फेब्रुवारीला खेळवला जाणार आहे. तर 23 फेब्रुवारीला भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना खेळवला जाणार आहे. जर या सामन्यामध्ये पाकिस्तानसाठी हा सामना करो किंवा मरोच असणार आहे. पाकिस्तानला सेमीफायनलमध्ये जाण्यासाठी हा सामना जिंकणे गरजेचे आहे. कोणत्याही परिस्थितीत त्यांना हा सामना जिंकावाच लागणार आहे. जर पाकिस्तानने हा सामना गमावला तर पाकिस्तानची टीम या चॅम्पियन ट्रॉफीमधून बाहेर जाईल आणि भारताने हा सामना जिंकला तर भारताची टीम चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये पोहोचेल. जर भारताने हा सामना गमावला आणि पाकिस्तानने हा सामना जिंकला तर या टुर्नामेंटमध्ये चांगली चुरस येईल. तर भारताने हा सामना गमावला तर भारताला पुढील जो 2 मार्चला न्यूझीलंड विरुद्ध सामना होणार आहे तो सामना जिंकावा लागेल आणि पाकिस्तान नंतर त्यांचा सामना बांगलादेश विरुद्ध आहे. तर पाकिस्तान हा सामना कोणत्याही परिस्थितीत सेमीफायनलसाठी जिंकणे गरजेचे असणार आहे. तर इंडियाला अजून एक चान्स असणार आहे, परंतु रोहित शर्मा आणि त्याची टीम पुढील सामन्याकडे न जाता हा सामना जिंकूनच सेमीफायनलचे तिकीट कन्फर्म करेल असा त्यांचा अंदाज असणार आहे. दुसरीकडे आहे न्यूझीलंड. तर न्यूझीलंडने पहिला सामना जिंकलेला आहे आणि त्याचे नेट रन रेट ही चांगले आहे. तर त्यांचे अजून दोन सामने शिल्लक आहेत, एक बांगलादेश विरुद्ध आणि एक इंडिया विरुद्ध. तर ते दोन सामन्यापैकी एक जरी त्यांनी सामना जिंकला तर ते सेमीफायनलमध्ये जातील. तर पाकिस्तानसाठी असे गणित असणार आहे. तर बांगलादेशचे आणखीन दोन सामने शिल्लक आहेत न्यूझीलंड आणि पाकिस्तान विरुद्ध. त्यांनीही दोन सामने जिंकले तर या पॉईंट टेबलमध्ये चुरस असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताच्या गटामधून कोणत्या दोन टीमा सेमीफायनलमध्ये पोहोचतील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.